नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गटप्रवर्तकताई, सर्वांना माझा नमस्कार. तर अंगणवाडी सेविकांकडून सरकारला इशारा देण्यात आलेला आहे आणि याबद्दलचं खूप मोठं धरणे आंदोलनसुद्धा झालेलं आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सर्व काही सविस्तर सांगणार आहे. मानधनवाढीबद्दल 5,000 आणि 3,000 यामधलं काय आहे, त्याचबरोबर THR रद्द करण्याबाबत त्यांची मागणी आहे, मानधन सरसकट देण्यात यावं, काय आहे यामधलं इश्यू सर्व काही सांगणार आहे. पेन्शन लागू करावी, त्याचनंतर ग्रॅज्युटी 5 लाख रुपये लागू करण्यात यावी, याबद्दलचं काय आहे, विधानसभेमध्ये कोण मंत्री बोलले आहेत ग्रॅज्युटीबद्दल, सर्व काही या आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. तर सविस्तर आहे, व्हिडिओ थोडा मोठा होईल परंतु तुम्ही पूर्ण बघा, स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला सर्व काही ध्यानात येणार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या गोष्टींवरच सर्व काही आपण विषय घेणार आहोत आणि सर्व काही माहिती देणार आहोत. तर मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण आपण या चॅनलवर सर्व शासकीय योजनेसंबंधीची माहिती आणत असतो. त्याचबरोबर नवीन जे GR येत असतात त्याबद्दलची माहिती व्हिडिओज आपण आपल्या चॅनलवर टाकत असतो. तर बेल आयकॉनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि एका आर्टिकलनं मी या व्हिडिओची सुरुवात करणार आहे, त्यानंतर तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. तर बघा, हे आर्टिकल आहे, अंगणवाडी सेविकांना न्याय कधी मिळणार, विधिमंडळात गाजला वेतनाचा मुद्दा, आमदार सरदेसाई आक्रमक. तर पहा, पणजी राज्य विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाची आज सोमवार दिनांक 24 मार्च रोजी सुरुवात झाली. दरम्यान विधानसभेत गोवा फॉरवर्डचे अध्यक्ष व आमदार विजय सरदेसाई यांनी अंगणवाडी सेविकांच्या वेतनवाढच्या मुद्द्यावरून सरकारला घेरलं. तर बघा, ही गोव्यातली न्यूज आहे आणि गोव्याच्या विधानसभेतली न्यूज आहे. तर तुम्ही यावरून हे स्पष्ट होते की विविध राज्यांमध्ये अंगणवाडी सेविकांची काय हालत चालू आहे, त्यांना पगार किती कमी मिळत आहे आणि फक्त 2-3च राज्य असे आहेत की ज्यामध्ये अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना भरपूर प्रमाणात पगार मिळत आहे, म्हणजे मानधन मिळत आहे. याबद्दलचा व्हिडिओसुद्धा मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तर तुम्ही जाऊन तो बघू शकता. कारण की तमिळनाडू, पॉंडिचेरीसारख्या राज्यांमध्ये अंगणवाडी सेविकाताईंना खूप मोठ्या प्रमाणात सेवा ज्येष्ठतेनुसार मोठ्या प्रमाणात पगार मिळत असते. 25 ते 26 हजारपर्यंत त्यांना मानधन तिथं मिळत आहे. परंतु काही राज्यांमध्ये महाराष्ट्रापेक्षाही कमी मानधन मिळत आहे. अजूनही 7 ते 8 हजार रुपये महिनाच त्यांना, 10,000 रुपये महिनाच तिथं त्यांना मिळत आहे सध्याही. तर आता आपण याबद्दलची सविस्तर माहिती बघून जाणून घेऊया की महाराष्ट्रामध्ये अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांनी कोणता इशारा दिलेला आहे सरकारला. तर बघा, राज्यातील अंगणवाडी महिला कर्मचाऱ्यांना इतर राज्यांच्या तुलनेत कमी वेतन का दिले जाते, असा प्रश्न आमदार विजय सरदेसाई यांनी विधिमंडळात उपस्थित केला. तर बघा, मी या अगोदर तुम्हाला सांगितलं आहे की काही 2-3च राज्य असे आहेत की ज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अंगणवाडी सेविकाताई यांना मानधन मिळते आणि सर्व बाकी राज्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची प्रणाली आहे आणि तिथं वेगवेगळ्या स्वरूपात त्यांना मानधन मिळते, कुणाला कमी कुणाला जास्त. तर महाराष्ट्रामध्ये तर 15,000 लगभग सेविकाताईंना मिळत असतो, परंतु गोव्यामध्ये कमी आहे, इतर राज्यातही कमी, बिहार, UP या राज्यांमध्ये सुद्धा कमीच मानधन मिळत असते अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांना. तर बघा, गेल्या 20 वर्षापासून कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना योग्य वेतन मिळत नसल्यामुळे त्यांनी सरकारला जाब विचारला. कर्मचाऱ्यांना कधी न्याय मिळणार, त्यांना योग्य पगार कधी दिला जाणार, अशा थेट सवाल विधिमंडळात विजय सरदेसाई यांनी उपस्थित केला. राज्यातील अंगणवाडी सेविका या बाल विकासाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची भूमिका बजावतात, मात्र त्यांना मिळणाऱ्या वेतनात गेल्या अनेक वर्षापासून कोणतीही वाढ करण्यात आलेली नाही. देशभरात अनेक राज्यांत अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे वेतन वाढवण्यात आले असले तरी गोव्यात मात्र ही वाढ अजूनही प्रतीक्षेत आहे. त्यामुळं सरकार कर्मचाऱ्यांच्या वेतनाकडे दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप विजय सरदेसाई यांनी केला आहे. आश्वासनांची पूर्तता नाहीच. अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी वारंवार सरकारकडे मागणी करूनही योग्य प्रतिसाद न मिळाल्यानं महिलांनी आक्रमक पवित्रा घेत आंदोलन छेडलं होतं. त्यावेळी मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी अंगणवाडी सेविकांचे प्रश्न सोडवू असं आश्वासन दिलं होतं. अनेक वेळा राज्य सरकारने अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीबाबत आश्वासनांची घोषणा केली होती, मात्र प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी झालेली नाही. राज्यातील हजारो अंगणवाडी कर्मचारी अद्यापही वेतनवाढीच्या प्रतीक्षेत आहेत. तर बघा, इतर राज्यांमध्ये काहीच 2-4 राज्य असे आहेत की ज्यांमध्ये पगार थोडा जास्त प्रमाणात दिला जातो. म्हणजे की बघा, तमिळनाडू आणि पॉंडिचेरी राज्यामध्ये कमी जास्त 25,000पर्यंत त्यांचं पेमेंट जाते सेवा ज्येष्ठतेनुसार. त्याचबरोबर इतर जे राज्य आहेत बाकीचे त्यांना आपल्या महाराष्ट्रापेक्षाही कमी मानधन असं दिले जाते, कमी स्वरूपात. त्यामध्ये की तुम्ही बघू शकता आताच पण आपलं हिमाचल प्रदेशमध्ये त्या तिथच्या सरकारने आता अंगणवाडी सेविकांचं मानधन वाढवलेलं आहे. त्यामध्ये 500 ते 700 रुपयांची वाढ केलेली आहे. परंतु मानधन ते महाराष्ट्राच्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्यापेक्षाही थोडं कमी आहे. 10,000 रुपयाच्या आसपास त्यांचं मानधन तिथं मिळत असते. परंतु इथं सरकारनं मानधनवाढ केलेली असूनही त्यामध्ये सुद्धा सरकारनं त्यांच्यासोबत अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्यासोबत एक प्रकारचा धोकाच केलेला आहे. 5,000 रुपयांची मानधनवाढ करून आपली वाहवाही लुटणारे ही जे सरकार आहे महाराष्ट्र राज्याची, त्यांनी फक्त 3,000 रुपयेच त्यांना प्रत्यक्षात मानधनवाढ ही केलेली आहे. कारण की 2,000 रुपये जे आहेत ते तुम्हाला प्रोत्साहन रूपानं मिळणार आहेत असं त्यांनी सांगितलं आणि त्यासाठी तुम्हाला काम दाखवावं लागणार आहे सरकारला, अशी त्यामध्ये अट घातलेली आहे. बघा, सरकारनं मानधनवाढ तर केली, त्याचबरोबर कामाचे 2 ताससुद्धा वाढवलेले आहेत आणि हे 2 तास वाढवून सरकारनं जो वेळापत्रक दिलेलं आहे अंगणवाडीचा, त्यामध्ये जेवणाची सुट्टीसुद्धा अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना त्यामध्ये दिलेली नाही आहे. तुम्ही वेळापत्रक जर वाचलेलं असेल किंवा त्याबद्दलचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर आपल्या चॅनलवर तो टाकलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. त्यामध्ये जेवणाची सुट्टीसुद्धा त्यांना दिली नाही. पूर्ण काम हे स्टेप बाय स्टेप आणि मिनिटावारी काम त्यांनी यामध्ये वेळापत्रकामध्ये दिलेलं आहे. सकाळी 9:15 वाजतापासून अंगणवाडी उघडण्यापासून ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंतचा टायमिंग त्यामध्ये तिथं दिलेला आहे. तर बघा, सरकारने मानधनवाढ तर केली पण सरसकट मानधनवाढ केलेली नाही आहे. पूर्ण 5,000 रुपयांची मानधनवाढ आहे ही केलेली नाही आहे. त्यामध्ये त्यांनी 3,000 रुपयेच मानधनवाढ केली आहे आणि 2,000 रुपयाचा प्रोत्साहन भत्तासाठी त्यांनी ठेवलेले आहेत. तर त्यासाठी सेविकाताई, अंगणवाडी मदतनीसताई हे आक्रमक झालेले आहे आणि त्यांनी वेळोवेळी मोर्चेसुद्धा काढलेले आहेत. THR बंद करण्यात यावा, कारण की THR जे तुम्ही आम्हाला सांगत आहात, THR देताना जे फोटो काढण्याचे किंवा आधार कार्ड सबमिट करण्याचे असे काही ऑप्शन जे पोषण ट्रॅकरमध्ये देत आहात, ते मग त्यावरून अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस या म्हणत आहेत की आम्हाला तुम्ही चोर समजत आहात का, की आम्ही THR देऊ आणि त्यांच्या नोंदणी करू, त्यांचे ज्या सह्या वगैरे घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारचं जे हे THR आहे हे बंद करा. आम्हाला तुम्हाला जर आमच्यावर विश्वास नसेल तर तुम्ही डायरेक्टच लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये त्या THRचा पैसा तुम्ही टाकण्यात यावा सरकारकडून, किंवा मग हे THR भरताना आम्हाला ज्या अडचणी होत असतात या अडचणीसुद्धा सुलभ कराव्या, अशा त्यांच्या मागण्या होत्या. तर मानधन तुम्ही आम्हाला सरसकट द्या, हे 2,000 रुपये आम्हाला प्रोत्साहन भत्त्याच्या रूपात नको. तुम्ही 5,000ची मानधनवाढ केली सांगितलेलं आहे, वाहवाही लुटलेली आहे सगळीकडे, तर आम्हाला तो 5,000चा पूर्णचा पूर्ण सरसकट लाभ देण्यात यावा. आम्हाला जे अंगणवाडी प्रोत्साहन भत्ता मिळतो त्या प्रोत्साहन भत्त्याच्या रूपाने आम्हाला जो 2,000 रुपये तुम्ही देत आहेत ते नको आहेत. आम्हाला डायरेक्ट ते 2,000 रुपये आमच्या मानधनमध्येच डायरेक्ट देण्यात यावे. आम्हाला पूर्णचे पूर्ण 15,000 रुपये प्रति महिन्याला मानधन देण्यात यावे, अशा प्रकारची मागणीसुद्धा त्यांनी सोलापूर येथे झालेल्या अंगणवाडीच्या मोर्चामध्ये केलेली आहे. आणि जिल्हा परिषदच्या कार्यालयाच्या गेटजवळ त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात छत्री आंदोलन केलं होतं आणि त्यामध्ये त्यांनी आक्रोश एक व्यक्त केला आणि सरकारच्या विरोधात मोठ्या घोषणाबाजी, नारेबाजीसुद्धा तिथं केलेली आहे. तर पेन्शन देण्यात यावी, 3,000 रुपये आम्हाला पेन्शन त्या ठिकाणी देण्यात यावी, अशी सुद्धा त्यांची एक मागणी होती. कारण की अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना आता निवृत्तीनंतर काय त्यांच्या जीवनयापनसाठी काय, सध्या तरी अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना सेविकाताईंना 1.25 लाख रुपये जे निवृत्तीनंतर सरकार देत आहे आणि त्याचनंतर मदतनीसताई यांना 75,000 रुपये च्या जवळपास जो निधी आहे ग्रॅज्युएटच्या रूपानं देत आहे. कारण की या अगोदरसुद्धा एक GR आलेला आहे, त्याबद्दलचा व्हिडिओसुद्धा मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे आणि त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की जोपर्यंत ग्रॅज्युटी लागू होत नाही, बघा जोपर्यंत ग्रॅज्युटी लागू होत नाही तोपर्यंत त्यांना एकमुश्त एक रकमी रक्कम ती देण्यात यावी आणि ती कोणती असते तर 1.25 लाख रुपये सेविकाताईंना आणि 75,000 रुपयाच्या आसपास मदतनीसताईंना अशी एकमुश्त रक्कम त्यांना देण्यात यावी आणि त्याबद्दलचे पैसेसुद्धा निधीसुद्धा उपलब्ध झालेले आहे. आता ज्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई रिटायर्ड झाल्या असतील आतापर्यंत त्यांना ही रक्कम मिळालेलीसुद्धा असेल किंवा मिळणार आहे भविष्यात. तर आता आम्हाला ही रक्कम नाही एकमुश्त. आता मला सांगा, महागाई दर वाढलेला आहे आणि या महागाईच्या काळामध्ये 1.25 लाख रुपये आणि 75,000 रुपयामध्ये मला सांगा पुढचं जीवनयापन होणार आहे का? अंगणवाडी सेविका मदतनीस तर वृद्धापकाळ त्यांचा त्यामध्ये भागणार आहे का? नाही ना. तर यासाठी त्यांची मागणी आहे की आम्हाला 3,000 रुपये पेन्शन लागू करण्यात यावी किंवा ते तर लागू करण्यात यावीच, त्याचबरोबर जे ग्रॅज्युटी आहे ग्रॅज्युटीसुद्धा आम्हाला 5 लाख रुपये मिळावी कमीत कमी, असं त्यांचं तिथं मागणी होती. आता ग्रॅज्युटीसुद्धा देण्यात यावी आणि ग्रॅज्युटीचा मुद्दा जो आहे तो नुकताच एका मंत्र्यांनी विधिमंडळात मांडलेला आहे की त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की ग्रॅज्युटी 5 लाख रुपयापर्यंत ही अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना एकमुश्त देण्यात यावी. सरकारकडे याबद्दलचा प्रस्तावसुद्धा पाठवलेला आहे. तर एक गोष्ट तुमच्या आणखीन मी लक्षात आणून देतो की किमान वेतनवाढ ही करण्यात येणार आहे लवकरच. आता त्याबद्दलचा मसुदा तयार झालेला आहे आणि लवकरच यावर निर्णय घेण्यात येणार आहे आणि शासन निर्णयसुद्धा येणार आहे. आता बघा, किमान वेतनवाढ ही कशी असते की महागाई दरानुसार दर 5 ते 10 वर्षांनी किमान वेतनवाढ ही होत असते. तर महागाई दर जसजसा वाढत असतो तसतसा किमान वेतनवाढ ही सुद्धा वाढत असतो, कारण की किमान वेतनवाढ जी असते ही सरकारी नियमानुसार करण्यात येत असते आणि जे खाजगी क्षेत्रातील कामगार आहेत, प्रायव्हेट कंपन्यांमध्ये काम करणारे कामगार आहेत, त्याचबरोबर सरकारी संस्थेमधील जे प्रायव्हेट कर्मचारी असतील, अस्थायी कर्मचारी आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा हा जो किमान वेतनवाढीचा नियम आहे तो लागू होतो. किमान वेतनवाढ त्यांनासुद्धा लागू करण्यात येणार आहे. तर आता बघा, किमान वेतनवाढ ही किती मोठ्या प्रमाणात होणार आहे तुम्हाला सांगतो. तर कुशल, अकुशल आणि अकुशल असे 3 वर्गवारीप्रमाणे जे कामगार आहेत किंवा जे कर्मचारी आहेत त्यांच्यानुसार हे जे किमान वेतनवाढ आहे हे त्यांना मिळणार आहे. जसं की कुशल कामगार असतील, कुशल कर्मचारी जे असतील तर त्यांना तुम्ही समजू शकता 30,000 रुपयाच्या आसपास त्यांना मानधन किंवा पगार मिळणार आहे प्रत्येक महिन्याला किमान वेतनवाढीनुसार. आणि त्याचबरोबर अर्धकुशल कामगार असतील तर त्यांना जवळपास 26 ते 28 हजार रुपये मानधन किंवा पगार त्यांना त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि अकुशल जे असतील त्यांनासुद्धा 20,000, 18 ते 20 हजाराच्या आसपास त्यांना तिथं जे पेमेंट आहे ते मिळणार आहे. तर अशा प्रकारे वर्गवारी करण्यात आली आहे. ते हे जे पेमेंट आहे हे जे मोठे शहर आहेत त्यामधले आहे, हे लक्षात घ्या. जे मोठमोठे शहर आहेत त्यामधील ही वर्गवारीनुसार ही जे किमान वेतनवाढ आहे ही देण्यात येणार आहे आणि 30,000 रुपयापासून ते 18,000पर्यंत त्यांना किमान वेतनवाढ ही देण्यात येणार आहे. कुशल, अकुशल आणि अर्धकुशल अशा प्रकारे या कामगारांची वर्गवारी. आता तुम्ही बघू शकता, तर खाजगी क्षेत्रातील कामगारांना एवढ्या मोठ्या प्रमाणात जर किमान वेतनवाढ मिळणार असेल तर एवढा मोठा पगार मिळत असेल तर मग अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांनाही याच प्रमाणात जवळपास या महागाई दरनुसार यांचं वेतनसुद्धा, यांचं मानधनसुद्धा वाढलं पाहिजे. कमी जास्त 20 ते 25 हजार रुपये महिना जे सेवा ज्येष्ठतेनुसार आहेत, ज्यांना खूप भरपूर दिवस झाले, भरपूर वर्ष झाले सेवा देऊन, त्यांना तर 25,000 रुपये महिना मिळायलाच पाहिजे. आणि त्याबद्दलचं वेळोवेळी आपल्या विधिमंडळात आणि इतर ठिकाणी जे प्रस्ताव आहेत ते मांडण्यात येत आहेत की अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना कमीत कमी 25,000 रुपये महिना जो हा मानधन आहे हा व्हायला पाहिजे महागाई दरानुसार. तर बघा, ग्रॅज्युटीबद्दल सांगायचं म्हटलं म्हणजे तर ग्रॅज्युटीची तुम्हाला एक गोष्टच मी सांगतो की सरकारनं आत्ताच मागच्या महिन्यातच ग्रॅज्युटीबद्दलची जी घोषणा केलेली आहे की ग्रॅज्युटी जी आहे आता तुम्हाला या अगोदर सरकार 14 लाखापर्यंत ग्रॅज्युटी हे कर्मचाऱ्यांना देत होते. तर आता 14 लाख रुपयाची ग्रॅज्युटी याआधी मिळत होती. त्याचबरोबर आता सरकारनं त्यामध्ये वाढ करून ती 20 लाखापर्यंत करण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्हाला जी ग्रॅज्युटी, तुम्हाला म्हणजे जे सरकारी कर्मचारी आहेत किंवा जे प्रायव्हेट कर्मचारी आहेत, प्रायव्हेट संस्थांमध्ये काम करत आहेत, अस्थायी कामगार आहेत, तर यांना ग्रॅज्युटीची जी रक्कम आहे त्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. आता 20 लाखापर्यंत ग्रॅज्युटीची रक्कम मिळणार आहे, कारण की आता सरकारनं त्यामध्ये वाढ करण्यात आली आहे. या अगोदर 14 लाखापर्यंतच ही ग्रॅज्युटीची मर्यादा होती, परंतु आता ही मर्यादा वाढवलेली आहे. 20 लाखापर्यंत ग्रॅज्युटी आता मिळू शकते जे कर्मचारी आहेत त्यांना. तर आता सरकारी कर्मचारीसुद्धा आले, त्यामध्ये प्रायव्हेट कर्मचारीसुद्धा आले आणि इतर संस्थेतील काम करणारे कर्मचारी कामगारसुद्धा आले. कारण की ग्रॅज्युटी जी असते ही सरकार जो नियम लागू करते त्यानुसारच सर्वांना मिळत असते. तर आता तुम्हालासुद्धा ग्रॅज्युटी लागू झाल्यावर याच नियमाप्रमाणे पैसे मिळणार आहेत. तुम्हालासुद्धा तुमची ग्रॅज्युटी लागू झाल्यानंतर 20 लाखापर्यंत ग्रॅज्युटी तुम्हाला मिळणार आहे पुढे भविष्यात. कारण की आता तुम्ही बघू शकता की केंद्र सरकारची ग्रॅज्युटीची मर्यादा आहे ती 25 लाखापर्यंत आहे. केंद्रीय कर्मचारी जे आहेत त्यांना जर ते रिटायर्ड झाले आणि त्यांची ग्रॅज्युटी जर त्यांना मिळाली तर ते त्यांना 25 लाखापर्यंत सुद्धा मिळू शकतो त्यांच्या सेवेनुसार आणि पगारानुसार, त्यांना पगार किती आहे त्यानुसार. तर बघू शकता आता मर्यादा ही केलेली आहे एवढी, म्हणजे आता तुम्हाला जर पगार 5 लाख रुपये महिना असेल, समजा मी उदाहरण देत आहे, जर कुण्या कर्मचाऱ्याला कुण्या अधिकाऱ्याला 5 लाख रुपये महिना असेल तर मग त्याची ग्रॅज्युटी जी आहे ती तर 20 लाखाच्या वर जाऊ शकते. तर एवढी रक्कम न देता हे 20 लाखापर्यंतच सरकार देणार आहे, म्हणूनच त्याची मर्यादा केलेली आहे 20 लाख. आणि तुम्हाला एक गोष्ट आणखीन लक्षात घ्या की तुम्हाला जर तुमची पगार असेल समजा 20,000 रुपये किंवा 15,000 रुपये, तर त्याप्रमाणेच तुमची ग्रॅज्युटीची रक्कम काढण्यात येत असते. तर मग तुम्हाला ग्रॅज्युटी जी असणार ती 5-10 लाख रुपये अशी मिळणार. जर तुमचा पगार 30-40 हजार रुपये महिना असेल तर मग तुम्हाला थोडी 12 लाख 15 लाख रुपयापर्यंत ग्रॅज्युटीची रक्कम मिळणार, असे आकडेवारीनुसार आणि त्याचं ग्रॅज्युटीचं सूत्र बनवून ही रक्कम निघत असते. तर हे मी तुम्हाला उदाहरण दिलेलं आहे. तर अशा प्रकारे ग्रॅज्युटी मिळत असते. तर तुम्हालासुद्धा ही ग्रॅज्युटी मिळण्यात यावी, तुमच्यावरसुद्धा ह्या ग्रॅज्युटीचा रूल लागू, ग्रॅज्युटी लागू आहे, तुम्हाला ग्रॅज्युटी लागू आहे. तुम्ही बघू शकता गुजरात जे राज्य आहे त्यामध्ये ग्रॅज्युटी लागूसुद्धा झालेली आहे अंगणवाडी सेविका मदतनीस यांना. आणि इतरही एक राज्य वाटते कर्नाटक, तर त्यामध्ये सुद्धा ग्रॅज्युटी लागू आहे. सरकार जे उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय आहे, सुप्रीम कोर्ट आहे दिल्लीचं, त्यांनीसुद्धा हा निकाल तुमच्या बाजूने दिलेला आहे. खूप वर्षा अगोदरच तुम्हाला ग्रॅज्युटी लागू करण्यात आलेली आहे, परंतु राज्य सरकार तुम्हाला ही ग्रॅज्युटी लागू करत नाही आहे. तर राज्य सरकारला ही ग्रॅज्युटी लागू करावीच लागणार आहे. त्यासाठी तुमचे धरणे आंदोलन हे तुम्ही करत आहात आणि तुम्हाला सरकारला ते तुम्हाला द्यावंच लागणार आहे, कारण की सुप्रीम कोर्टानं आदेश दिलेला आहे. सुप्रीम कोर्टाचं जे ग्रॅज्युटी आहे ते लागू करण्यात आलेली आहे. तर तुम्हाला हे एक असं वाटत असेल की मी काय खोटं बोलतो आहे काय, पण तुम्ही गुगलवर सर्च करून बघू शकता सुप्रीम कोर्टाचा निर्णय, त्याचबरोबर गुजरात हायकोर्टाचा निर्णयसुद्धा तुम्ही सर्च करू शकता. त्या गुजरात हायकोर्टच्या निर्णयामध्ये सुद्धा गुजरात हायकोर्टनं सांगितलेलं आहे की अंगणवाडी तो तर खूप महत्त्वपूर्ण निकाल दिलेला आहे. त्यामध्ये तर अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा देण्यात यावा असा निकाल देण्यात आला आहे. तुम्हाला अचंबित वाटणार, तुम्ही अचंबा करणार, तुम्हाला आश्चर्य वाटणार, कारण की तो निर्णय त्यांनी दिलेला आहे. याबद्दलचा व्हिडिओसुद्धा मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे आणि गुजरात हायकोर्टच्या निर्णयाची कॉपीसुद्धा मी त्यामध्ये तुम्हाला दाखवलेली आहे. तर त्यांनी सांगितलं आहे की अंगणवाडी सेविकाताई यांना सरकारी जे तृतीय श्रेणी पद असते ते देण्यात यावं आणि अंगणवाडी मदतनीस ताई यांना चतुर्थ श्रेणी पद यानुसार त्यांना पद मिळावं आणि ते शासकीय सेवेत त्यांना सामावून घेण्यात यावं, कारण की ते त्याचे हकदार आहेत. त्यांचे काम व कर्तव्य बघता ते शासकीय कर्मचारी जे राज्य कर्मचारी असतात सरकारी, तर ते कर्मचारी होण्याचे त्यांचे हक्क आहे, अधिकार आहे, ते त्यांना मिळालाच पाहिजे. आणि त्यांनी नियम जो निर्णय आहे तो दिलेला आहे की त्यांनी केंद्र सरकारलासुद्धा आणि राज्य सरकारलासुद्धा दोन्हींना हा निर्णय पाठवलेला आहे. आणि त्यामध्ये सांगितले आहे की तुम्ही 6 महिन्यामध्ये नीती तयार करा आणि अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताई यांना सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा देण्यात यावा, त्यांना जे पेन्शन, वेतन, त्याचबरोबर जे ग्रॅज्युटी असते हे लागू करण्यात यावी, याबद्दलचा तुम्ही एक नीती तयार करा आणि लवकरात लवकर यांना शासकीय सेवेमध्ये सामावून घ्या. आणि म्हणून लवकरच लवकर आता तुम्हाला जास्त टाईम नाही लागणार, 1-2 वर्ष, 2-3 वर्षामध्येच तुम्हाला मला असं वाटते की या 2-3 वर्षामध्येच तुम्हाला याबद्दलचं काही ना काही तर लागू होणारच आहे, ग्रॅज्युटी तर लागू होणारच, किंवा मग तुम्हाला शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जासुद्धा सरकारला द्यावाच लागणार आहे, कारण की आदेश आलेले आहेत आणि त्याबद्दलचं आता नीती सरकार तयार करणार आहे, केंद्र सरकार तयार करणार आहे. केंद्र सरकारनं एक वेळ नीती तयार केली की आता 2 महिन्यातच त्याचा रिझल्ट येणार आहे आणि लवकरच तो रिझल्ट आला की तुम्हाला तुमच्यावर सुद्धा तो निर्णय लागू होणार आहे. तर ताईंनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.